गोष्टीचं नाव आहे आता मला कळलं. महेश आज खूप खुश होता. उद्यापासून त्याला शिबिराला जे जायचं होतं. तीन दिवस त्यांच्या गावापासून जवळ असलेल्या एका गावामधल्या आश्रमशाळेमध्ये त्यांचं शिबिर होतं. त्या दिवशी सगळं लवकर आवरून महेश लवकरच झोपला. दुसऱ्या दिवशी आईनं उठवायच्या आत त्याला जाग पण आली आणि बरोबर सहा वाजता सरांनी सांगितल्याप्रमाणे शाळेमध्ये तो हजर झाला. बाकी सगळीच मुलं आलेली होती. सगळेजण बसमध्ये बसले आणि निघाले. सरांनी सांगितलेलं होतं की इथून दोन तासाच्या अंतरावरती आश्रमशाळा आहे. आजचा दिवस त्यांना त्या आश्रमशाळेतच काढायचा होता आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांना कुणाकुणाच्या घरी जाऊन राहायचं होतं. भारी मज्जाच होती येणार. दोन तासानंतर ते दो सगळेजण आश्रमशाळेत पोचले. आश्रमशाळेत पोचल्यानंतर महेश आणि तिच्या मित्रांना खूप आश्चर्यच वाटलं, कारण जेव्हा ते गावात शिरले तेव्हाच त्यांना खरं म्हणजे आश्चर्य वाटलेलं होतं. किती छोटं गाव होतं ते आणि शाळा किती छोटी असावी. अगदी बैठी कौलारू घरं असल्यासारखी ती रचना होती. एका बाजूला शाळा होती, एका बाजूला आश्रमशाळेतली ती मुलं राहण्याची व्यवस्था होती. बसमधून उतरल्यावर सरांनी सगळ्यांना सांगितलं, आता बॅगा तुम्ही तिकडे त्या खोलीमध्ये ठेवा आणि सगळेजण नाश्ता करायला या. नाश्ता? खरंच की एवढ्या वेळामध्ये आपल्याला भूक लागले हे सगळेजण विसरलेच होते. आता मात्र सगळ्यांना वाटलं की नाही नाही, आता खायला मिळालंच पाहिजे. काय असेल बरं खायला आज? पोहे असतील का उपमा असेल? सगळेजण या विचारातच स्वयंपाकघरामध्ये गेले. बघतात तर काय, तिथे एक लाईन होती आणि सगळ्यांच्या हातामध्ये ताटल्या होत्या. महेश आणि त्याचे मित्र आश्रमशाळेतल्या बाकीच्या मुलांच्या बरोबरीनं त्या लाईनीत उभे राहिले. पुढे पुढे लाईन सरकत आली आणि महेशनं बघितलं, अरे बापरे, हा नाश्ता मी नाही खाणार आहे. भाकरी? हो, तिथे नाश्त्याला भाकरी, मिरचीचा खरडा, शेंगदाण्याची चटणी आणि दही असंच होतं. महेश म्हणाला, शे, मला नाही भाकरी आवडत, मी नाही खाणार, मला दुसरं काहीतरी द्या. त्याच्या बाजूला आश्रमशाळेतला एक मुलगा उभा होता. तो म्हणाला, काय कमाल आहे रे तुझी, तुला भाकरी नाही आवडत? आम्ही रोज तर रोज बाबा भाकरीच खातो.
तू खाऊन बघ, तुला खूप छान वाटेल. महेश म्हणाला, शी, मी घरी पण भाकरी नाही खात. आमच्या घरी भाकरी केलेली असली तर आई माझ्यासाठी पोळी करते. तो मुलगा म्हणाला, पण इथे तर असं काही नाहीये, इथे आम्ही नेहमी भाकरीच खातो, त्यामुळे तुला भाकरीच खायला लागेल, दुसरं काहीच नाही मिळणार. तू असं कर, अर्धीच भाकरी घे, खाऊन तरी बघ. हम्म, आता काय उपायच नाही राहिला. मग नाक मुरडत महेशनं अर्धी भाकरी घेतली. तो चमचाभर खरडा घेणार एवढ्यात तो शेजारचा मुलगा म्हणाला, अरे एवढा घेऊ नको खरडा, थोडासाच घे. त्या थोड्याशा खरड्यामध्ये चमचाभर दही घाल आणि ते खा. बर, असं म्हणून महेशने त्या मुलाने सांगितल्याप्रमाणे घेतलं आणि जाऊन बसला खायला. खरोखरच पहिल्यांदा जरा विचित्र वाटलं, थोडंसं तिखटही लागलं, पण नंतर नंतर ते खाण्यातली मज्जा त्याला कळली आणि त्यानं ती सगळी अर्धी भाकरी संपवून टाकली. त्यानंतर आश्रमशाळेची ओळख, बाकीच्या मित्रांबरोबरची ओळख, मग आश्रमशाळेमध्ये काही काही का कामं, अशा तऱ्हेनं त्यांचा दिवस संपत आला. दुपारनंतर सरांनी सगळ्यांना जवळ बोलावलं आणि सांगितलं की हे बघा, उद्या दुप सकाळी उठल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या घरांमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला घ्यायला जे काका येतील त्यांच्या घरामध्ये जायचं, ते सांगतील ती कामं पुढचे दोन दिवस तुम्ही करायची आणि तिसरे परवाच्या दिवशी म्हणजे उद्याचा आजचा एक दिवस आणि उद्याचा एक दिवस, उद्याचा दिवस झाला की संध्याकाळी तुम्ही परत यायचं आणि मग आपण गप्पा मारूया. हो हो, जाऊया की. सगळ्या मुलांना खूप आनंद झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर त्यांना न्यायला गावातले एक एक काका आलेले होते. महेशला न्यायला शेतकरी काका आले होते. त्यांच्याबरोबर तो त्यांच्या घरी गेला. त्यांचा मुलगा विकास त्याच्याच वयाचा होता. गेल्यानंतर शेतकरी काकांनी त्याला सांगितलं, महेश आता असं कर, या विकासचा एक लांब बाह्यांचा शर्ट घाल आणि आता आमच्याबरोबर चल, आपल्याला शेतामध्ये जायचंय. हो, काय करायचंय? आज आपल्याला भाजी खुडायची. चालेल चालेल. महेशला खूपच आनंद झाला. त्यांना कधीच भाजी खुडलेली नव्हती ना शेतामधली. त्यांच्याबरोबर महेश त्या शेतामध्ये गेला. मेथी आणि कोथिंबीर खुडायचं काम विकास आणि महेशला शेतकरी काकांनी दिलं. मेथी? शी, मला नाही आवडत, मी आपलं कोथिंबीर खुडीन. विकास म्हणाला, अरे ती काय भाजी आत्ता तुला खायची का? भाजी खुडायची म्हणजे जमिनीतनं काढायची आहे आणि त्याच्या जुड्या बांधायच्यात आपल्याला. चल आपण दोघं मिळून करू. मग दोघांनी मिळून ती भाजी सगळी खुडली. विकास जसं करतो तसं सगळं महेशने केलं. ती भाजी खुडून त्याच्या पेंड्या बांधण्याचं कामही महेशला खूप आवडलं.
त्या दिवशीची ती सगळी भाजी एका टोपलीमध्ये ठेवून त्या टोपल्या घेऊन ते सगळेजण घरी आले. शेतकरी काका म्हणाले, महेश, उद्या आता ही भाजी विकायला आपल्याला बाजारात जायचंय. हो, किती मज्जा. महेशला रात्री झोपच येईना. त्याला सारखं दिसत होतं आपण बाजारात गेलोय आणि जोरजोरात ओरडतोय, मेथी घ्या, कोथिंबीर घ्या. या आनंदातच कधी त्याला झोप लागली कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून सगळं आवरून महेश विकास आणि शेतकरी काकांबरोबर बाजारात निघाला. टेम्पोमध्ये आधी सगळ्या भाज्यांच्या टोपल्या ठेवल्या. त्याच्यानंतर त्या टोपल्यांच्या शेजारीच विकास आणि महेश दोघं जण बसले. असा अनुभव महेशनं कधीच घेतला नव्हता. थोड्या वेळानं त्या टेम्पोमधनं खाली उतरायला शेतकरी काकांनी सांगितलं. महेशनं खाली उतरून बघितलं तर एक मोठं झाड होतं आणि त्या झाडाखाली काकांनी टेम्पो उभा केला होता. टेम्पोमधनं सतरंजी आणि एक ताडपत्री काढून त्याच्यावरती काकांनी सगळ्या टोपल्या उतरवायला सांगितल्या. महेश म्हणाला, अहो काका, इथे भाजी विकायची, आपण दुकानात नाही का नेणार? काका हसले आणि म्हणाले की अरे, इथे गावामध्ये आम्ही अशीच भाजी विकतो. बरं, ठीक आहे, हरकत नाही. मग सगळ्या भाज्या छान मांडून झाल्यावर महेश आणि विकासनी ओरडायला सुरुवात केली. मेथी घ्या, कोथिंबीर घ्या, भेंडी घ्या, टोमॅटो घ्या, काकडी घ्या. महेशला खूप मज्जाच वाटत होती. सारखं सारखं ओरडून तो काय काय भाजी आहे ते सांगत होता. बाजारामध्ये भाजी घेण्यासाठी लोक येत होते, त्यांच्या भाजीची चौकशी करत होते आणि मग लगेच काही जण नाक मुरडून, काही जण काहीच न बोलता असे निघून जात होते. काही जण भाजी घेत पण होते. थोड्या वेळानं एक आई आणि तिच्याबरोबर एक मुलगा असे दोघं जण आले. तो मुलगा साधारण महेशच्याच वयाचा होता. आई म्हणाली, अरे किती छान मेथी आहे, चल आपण मेथी घेऊया. तर तो मुलगा म्हणाला, ए आई, मला नाही मेथी आवडत, मेथी नाही घ्यायची. महेश म्हणाला, अरे बघ तरी मेथी किती चांगली आहे, ताजी आहे. असू दे, मला नाही आवडत मेथी. आई मेथी नाही घ्यायची, भेंडी घे. आई म्हणाली, बरं ठीक आहे, नाही घेत मेथी. मग तिनं कोथिंबीर घेतली, भेंडी घेतली आणि आणखीन काय काय भाज्या हव्या होत्या त्या घेतल्या. महेशला फार वाईट वाटलं. असं कसं हा मुलगा म्हणू शकतो मेथी नाही आवडत, मी नाही घेणार. एवढी मेहनत करून मी ती मेथी खुडली, त्याच्या जुड्या बांधल्या आणि हा मुलगा म्हणतो मी घेणार नाही. असू दे, हरकत नाही. थोड्या वेळानं आणखीन कोणी कोणी आलं, सारखं असंच होत होतं, कोणी घेत होतं, कोणी नाही घेत होतं. संध्याकाळच्या सुमारास एक गृहस्थ आले आणि ते म्हणाले, काय रे ही तुमची भाजी, मेथी आणि कोथिंबीर किती शिळी दिसते, शिळी आणलेली दिसते तुम्ही. महेश म्हणाला, नाही नाही काका, आम्ही काल खुडलेली आहे ती, पण आता ऊन किती होतं ना त्यामुळे ती अशी दिसते, पण ताजी आहे बघा की.
बरं बरं, तू म्हणतोयस म्हणून तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि घेतो, असं म्हणून त्यांनी खरोखरच मेथीच्या दोन जुड्या घेतल्या. संध्याकाळ झाल्यावर शेतकरी काकांनी ते सगळं आवरायला सांगितलं आणि त्या टोपल्या परत एकदा टेम्पोमध्ये ठेवून सगळेजण परत घरी आले. घरी आल्यावर त्या टोपल्या जेव्हा उतरवल्या तेव्हा शेतकरी काका महेशला आणि विकासला म्हणाले, हे बघा, त्या ज्या कोथिंबीर आणि मेथीच्या जुड्या आहेत त्यातल्या खराब झालेल्या, काळ्या पडायला लागलेल्या अशा जुड्या बाहेर काढा आणि त्या बाहेर ठेवून द्या, आपण त्या गाई गुरांना घालू. आणि उरलेल्या ज्या त्यातल्या त्या चांगल्या आहेत त्या जुड्या एका ओल्या पोत्यामध्ये गुंडाळून ठेवा, म्हणजे उद्याला त्या चांगल्या राहतील. महेश म्हणाला, काका, ह्या एवढ्या मे- मेहनतीनं केलेल्या जुड्या अशा पण टाकून द्यायच्या? काका म्हणाले, अरे मग दुसरं काय करणार? आता ही भाजी विकली गेली नाही, ही आता खराब व्हायला लागली, तिचा काहीच उपयोग नाही, त्यामुळे ती आता टाकूनच द्यायला पाहिजे ना. पण टाकून देण्यापेक्षा आपली गाई गुरं खातात, त्यामुळे त्यांना द्यायची, आणि त्यांनी न खाल्लेली भाजी आहे ती खताच्या खड्ड्यात टाकायची. दुसरं काय करणार आपण? असं करणं खरं चुकीचं आहे नाही का हो काका? काका म्हणाले, बरोबर आहे ना, पण कसं आहे आता प्रत्येकाला आवड निवड ही असतेच ना, मग काय करणार? आणि काही जणांना शेतकऱ्याची मेहनत कळतच नाही. ठीक आहे, चालायचंच, आता काय करणार? शेतकरी काकांनी सांगितलेलं ऐकून महेश विचारात पडला. त्या नादातच त्याला लक्षातच आलं नाही की आपल्याला आता घरी परत जायचंय. शाळेमध्ये सगळी मुलं एकत्र आली, बसमध्ये बसली आणि घरी निघाली. घरी निघताना बसमध्ये सारखा महेश विचार करत होता, आपण काय करतो? आपणही असंच करतो नाही का? ही भाजी आवडत नाही, ती मला नको, हे मी टाकून देतो, ती मी फेकून देतो, ती मी घेतच नाही. असं करणं कितपत योग्य आहे?